खटावमानची जनतेचा आशीर्वाद आहे. मला मी सांगेन की मी निमित्त आहे, मी माध्यम आहे. अनेक लोक आली, परवा तर एक जण पत्रकार आला, म्हणा हे आंधळी धरण कुणी बांधले, देवापूरला गेला म्हणला देवापूरचं राजेवाडी धरण कुणी बांधलंय, आणि मग आमदार कसं म्हणतोय मी बांधले. आता माझा जन्मच आहे दोन हजार एकोणीसशे पंच्याहत्तरचा माझा जन्म आहे. तेव्हा पंच्याहत्तरच्या अगोदर झालेल्या घटना ज्या आहेत त्या माझ्या नजरेच्या अगोदर झालेल्या आहेत. तेव्हा पंच्याहत्तर नंतर ज्या झालेल्या घटना आहेत, या ज्या घटना आहेत या घटना आपण सगळेजण बघताय. दोन हजार एकोणीस साली जयकुमार गोरे, नऊ साली जयकुमार गोरे या तालुक्याचा आमदार झाला. त्याच्या अगोदर जिहे कटापूरचं कामावर झालेला खर्च हा फक्त बत्तीस कोटी रुपये होता. त्यातला मेजर खर्च हा पगार आणि बाकीच्या गोष्टीवर झालेला खर्च होता. तर तिथून पुढं हे सगळं काम करायला मला पंधरा वर्ष सातत्याने आपण मेहनत केलेली आहे. सातत्याने या योजनेवर निधी देण्याचं काम केलंय. मध्येच अडचणी आल्या, मध्येच विषय झाले आणि मध्येच आपण बघितलं सरकार बदललं की योजना थांबणार. कदाचित मागच्या अडीच वर्ष आमचं सरकार गेलं नसतं तर ह्या योजनेचं पाणी अडीच वर्षापूर्वीच आपण बघितलं, म्हणजे आता अडीच वर्षापूर्वीच हे पाणी लोकांच्या बांधापर्यंत पोहोचलं असतं. दुर्दैवाने काही गोष्टी झाल्या. आताही माझा विषय आहे की आम्ही जिहे कटापूरच्या उर्वरित गावाची सुधारित प्रशासकीय मान्यता सुद्धा आम्ही अंतिम टप्प्यात आणलेली आहे. एस एल टी सीच्या मान्यतेला प्रस्ताव आहे. त्यात बी मी अधिकाऱ्यांना धन्यवाद. महिना महिना आमचा अधिकारी रात्रंदिवस मेहनत करून त्या योजनेच्या कागदपत्रांची पूर्तता करतोय आणि तो अंतिम टप्प्यात आलेला विषय आहे. आणि तोही सुधारित प्रशासकीय मान्यता आमच्या विरोधकांची इच्छा कितीही जरी असली हे होऊ नये तरी सुद्धा या निवडणुकीच्या अगोदर सुधारित प्रशासकीय मान्यता होईल. आणि किमान माझा माझं मन मला सांगतं आणि जे मन मला सांगतं ते होतं असं माझं मत आहे. माझं मन सांगतं की टेंडर सुद्धा पब्लिश होईल. तेव्हा वरच्याही भागात पाणी देण्याचा जो मार्ग मोकळा होईल. कुळकजायला पाणी कधी स्वप्नात नव्हतं, कुळकजायला पाणी देता देणारी योजना आम्ही मान्य करतो, मंजूर करतोय. पांढरवाडीला पाणी देणारी योजना स्वप्नात नव्हती, ती आम्ही मंजूर करतोय. आणि या भागातल्या ज्या एकोणतीस गावं आहेत त्याही गावाची पाणी योजना अंतिम टप्प्यामध्ये मंजूरच करतोय आम्ही. म्हणजे त्यात कुठली शंका कुशंका असायचं कारण नाही. आणि औंस वीस गावाची योजना सुद्धा आता फक्त सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या प्रतीक्षेत आहे. पाच गावाचा जो विषय होता तो आता संपेल आणि सुधारित प्रशासकीय मान्यता मिळेल. आणि जेव्हा या दोन्ही योजनाला प्रशासकीय मान्यता मिळेल तेव्हा माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या योजनांना मंजुरी मिळालेली असेल आणि इथून पुढं योजना कंप्लीट व्हायला लागेल तेवढाच वेळ खटाव मान दुष्काळी मुक्त झालेला असेल. जो संकल्प नऊ साली केला तो संकल्प चोवीस साली पूर्णत्वाला जातोय, पूर्णत्वाकडे चाललाय आणि एकोणतीस साली तो संकल्प पूर्ण झालेला असेल, खटाव मान दुष्काळमुक्त झालेला असेल.
त्या पॅच मधला आहे.
आता धुळदेव इथून पुढे हिंगणी चालू.
हे हे सगळं पांढरं दिसतंय नाही, त्याचं काय लेनचं पण खुदाई झालेली आहे, इथं राहिली काय खुदाई?
हो. ते लेईंगचं लेईंग.
पाण्यात घातलेले आहेत की हे काम पूर्ण झालं नाही पाहिजे आणि मग जयकुमार गोरे थांबेल आणि मग आम्हाला निवडणुकीत सोपं जाईल, निवडणुकीत आमदार होऊ, पण तसं घडणार नाही. आताही बघत असाल आंधळी धरणात आज पाणी वाहतंय आणि ते वाहताना पाणी तुम्ही बघितलं असेल की अख्खं नदीपात्र भरून वाहते आणि त्या पाण्यामध्ये जनतेनं स्वागत केलं. मी बघितलंय की लोकांच्या डोळ्यातले पाणी मी बघितलंय, महिला भगिनींच्या डोळ्यातलं पाणी मी बघितलंय, महिला भगिनींच्या डोळ्यात आलेले आनंद अश्रू मी बघितले. नदीच्या काटाकाटानं जिथं मिळेल त्या जागे ठिकाणी महिला भगिनी स्वतः उत्स्फूर्तपणे जात आहेत आणि पाण्याची पूजा करताना मी बघितलंय. आणि असा एवढा आनंदाचा क्षण असताना आमच्या विरोधकांच्या घरी मात्र सन्नाटा आहे आणि जणू काय एखादं मृत्यू झाल्यानंतर जेवढं दुःख होतं त्याच्यापेक्षा मोठं दुःख आमच्या विरोधकांना झालंय की हे घडलंच कसं, हे झालंच कसं, अशा पद्धतीचं दुःख झालेलं आहे. यांना कुठलाही मार्ग शोधता येत नव्हता, कारण पाणी जेव्हा चाललं होतं तेव्हा कुठल्याच बाजूने पाऊस नव्हता. मध्येच एक कुकडवाडच्या बाजूला थोडासा पाऊस पडला आणि त्या पावसाचा कुठेतरी व्हिडिओ काढला, तिथला काय बाहेरचा मला माहिती नाही, परंतु हे पाणी निसर्गाचं आहे म्हणून काय बातम्या द्यायचा प्रयत्न केला. मला त्याला नम्रपणे सांगायचंय, पाणी हे निसर्गाचंच आहे. भलं या आंधळी धरणात आलं तरी आणि नदीत आलं तर हे पाणी निसर्गाचंच पाणी असते. त्यामुळे हे पाणी या योजनेचं आहे आणि नदी वाटे जे पाणी चाललंय हे किमान तुम्हाला आनंद व्यक्त करता येत नसेल, हे काम झालंय, मानखटावच्या मातीमध्ये पाणी येतं याचा आनंद झाला नसेल, पण किमान ज्या लोकांना आनंद झालाय त्या लोकांच्या आनंदावर विरजण पाडण्याचं काम तर किमान आपल्या हातनं होऊ नये, या एवढंच माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे. विरोधकांना माझं सांगणं आहे, निवडणूक आपण राजकारण करू, अडचण नाही. मगाशीच एक व्हिडिओ बघितला मी, म्हणजे बातमी वाचत नाही, तुम्हाला माहिती आहे मी बातम्या वाचतच नाही, पण मी बातमी मगाशी एक बघितली की तेव्हा लिहिलं की हे पाणी निसर्गाचं आहे, जयकुमार गोरेंनी त्याचं श्रेय घेऊ नये. हे पाणी निसर्गाचंच आहे, श्रेय कुठे घेतो मी? श्रेय घेत नाही मी, मी काम केलेलं आहे आणि याचं श्रेय मी पहिल्यापासून मी माझ्या खटावमानच्या जनतेला दिलेलं आहे, त्यांच्या आशीर्वादाने दिलेलं आहे. ते श्रेय जनतेचं आहे, जनतेच्या आशीर्वादाचं श्रेय आहे. मी कोण एक माध्यम आहे, मी आमदार झालोच नसतो, जनतेने मतं दिलीच नसती, आशीर्वाद दिलाच नसतं तर पाणी आलंच नसतं. त्यामुळे मी एक माध्यम म्हणून काम करतो आणि मी तुम्हाला एवढंच सांगेन, माध्यम प्रामाणिक आहे. जनतेतलं आणि पाण्यातलं जे माध्यम आहे ना, ते पाण्यातलं माध्यम प्रामाणिक आहे आणि तेवढ्या प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याशिवाय हे घडत नाही, मला माहिती आहे. त्यामुळे माझे प्रयत्न प्रामाणिक आहेत आणि किती देव पाण्यात ठेवले, किती नवस केले पाणी येऊ नये म्हणून, तरी पाणी येणार. त्यामुळे अं, माझं बाकी कोणाला न सांगता मी जनतेलाच माझं जो दिलेला आहे शब्द मी ते आम्ही पूर्ण करू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगू.
खात्री आहे की जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे. जो जो शब्द पाण्याच्या योजनेसंदर्भात आजपर्यंत मी खटावमानच्या जनतेला पंधरा वर्षात दिलाय तो प्रत्येक शब्द पूर्ण झालाय. आता आपण बघितलं असेल की हे पाणी पोचल्याशिवाय निवडणूक लढणार नाही असा संकल्प आपण केला होता आणि कदाचित थोडीफार अडचण येताना दिसली तेव्हा परमेश्वरानं काय किमया केली माहिती नाही, निवडणूकच पंचवीस दिवस पुढे नेली. म्हणजे या गोष्टी शेवटी काम करणाऱ्याच्या पाठीशी परमेश्वर असतो. त्यामुळे काम करत असताना माझी भूमिका प्रामाणिक आहे, त्या भूमिकेशी परमेश्वर सुद्धा आपल्यासोबत राहतो हे आता आपल्याला यातनं दिसलं असेल. आणि आता पंप हाऊस बघितलं, लाईटचं काम बघितलं असेल, पंप हाऊस अंतिम टप्प्यात आहे, हे सगळं अंतिम टप्प्यात आहे. आणि मला खात्री आहे जे उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे त्या उद्दिष्टाच्या अगोदर आम्ही आपण पाणी तिकडे घेऊन जाऊ. आणि ह्या पाण्याचं पूजन माझी विन पुन्हा एकदा माझी अपेक्षा आहे, खटावमानच्या जनतेची अपेक्षा आहे की या पाण्याच्या पूजनाला आणि खास करून ते बेचाळीस गावची योजना आहे, साडेसातशे कोटीचं टेंडर झालेलं आहे, त्याच्यावर भूमिपूजन बाकी आहे. या दोन्ही कामाच्या एकाचं पाणीपूजन आणि दुसऱ्याचं भूमिपूजन यासाठी आदरणीय मोदीजींना आम्ही निमंत्रण देतोय. मोदीजीच या कार्यक्रमाला यावेत अशी आमची अपेक्षा आहे. मला खात्री आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मोदीजींच्या शी बोलतील, आम्ही बोलू आणि मार्ग निघून मोदीजी या ठिकाणी येतील आणि या मान खटावच्या दुष्काळातल्या ह्या ज्या निर्णायक योजना आहेत याला न्याय देऊन योजना चालू होतील.
हे काम आता अंतिम टप्प्यात आहे. तीस तारखेला पाणी सोडणार असं तुम्ही म्हणलं होतं, त्याचं काय? तीस तारखेला पाणी सोडणार होता, मग आता ते काम पुढे ढकललं का?
तीस तारखेला पाणी नाही, निवडणुकीचा फॉर्म भरायच्या अगोदर पाणी सोडणार आहे. त्यामुळं तीस तारीख फॉर्म भरायच्या अगोदर जी येईल, फॉर्म भरायच्या अगोदर जी तीस तारीख येईल त्या तीस तारखेला सोडणार आहे, काळजी करू नका. पण माझा फॉर्म भरायच्या अगोदरची जी तीस तारीख आहे त्या तीस तारखेला पाणी सुटेल, चिंता करायचं काम नाही. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या पाईपलाईन मधनं पाणी गेल्याशिवाय जयकुमार गोरे फॉर्म भरणार नाही, त्यामुळे तो विषय क्लिअर आहे आणि त्यासाठी जे करायला लागेल ते करू. आणि देवकर्मानं जर काय घात केला आणि मला जर समजा तशी वेळ आली तर नाही उभा राहणार निवडणुकीला, त्यात काय आहे. जो सांगितलं तो सांगितलं, शब्द दिलाय तो दिलाय. आणि जयकुमार गोरेची अवलाद शब्द पाळणारी आहे, मागे सरणारी नाही. त्यामुळं आम्ही लढू, फाईट करू आणि पाणी घेऊन जाऊ. परमेश्वर माझ्यासोबत राहील, लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे, माझी भावना प्रामाणिक आहे आणि आमचे अधिकारी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. हे बिचारे प्रचंड मेहनतीनं काम करतायत आणि त्याच पद्धतीनं जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाही आम्ही त्या सूचना तशा दिल्या.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.